नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पोलीस भरतीची तयारी करत असताना टॅटू असेल तर भरती देता येते का किंवा आम्ही पात्र ठरतो का, असा प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया, जर भरतीची तयारी करत असताना तुमच्या शरीरावर कुठे टॅटू असेल तर या संदर्भात काय होऊ शकतं, टॅटू चालतो किंवा नाही, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर टॅटू संदर्भात काय चालतं किंवा काय नाही, तर या संदर्भात काही निकष दिलेले असतात. ते निकष कोणते ते आपण बघूया. टॅटू कुठे आहे, टॅटूचा आकार किती आहे, टॅटूचा अर्थ काय आहे, या संदर्भात विचार करून या टॅटू संदर्भातला निर्णय घेतला जातो. तर जर तुमच्या शरीरावर कुठे टॅटू असेल तर काय करायचं हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया, टॅटू जर असेल तर काही ठिकाणी नोकरी नाकारली जाते. ते असं का करतात किंवा नोकरी का नाकारली जाते हे आपण जाणून घेऊया. सर्व सरकारी नोकरीमध्ये शरीरावर टॅटू असल्यास नोकरी नाकारली जात नाही. सर्वच ठिकाणी नोकरी नाकारली जात नाही, काही ठिकाणी टॅटू चालू शकतो. पण काही नोकऱ्या अशा आहेत जिथे टॅटू संदर्भात काही कडक नियम आहेत आणि काही ठिकाणी टॅटू काढण्यावर बंधनं आहेत. पण टॅटू असल्या कारणाने नोकरी का नाकारली जाते हे आपण आधी समजून घेऊया. टॅटूमुळे काय होतं, HIV, त्वचा रोग, हिपेटायटिस ए आणि बी यांसारखे आजार होऊ शकतात. यामुळे अशा रोगांचा प्रसार होतो, त्यामुळे टॅटूसाठी काही बंधनं लादली जातात. टॅटू असणारे लोक त्यांचं काम गांभीर्याने घेत नाहीत असा सुद्धा एक समज आहे. कामात समानता असावी यासाठीही अनेक ठिकाणी टॅटू असणाऱ्यांना मनाई आहे. ज्यांच्या अंगावर मोठमोठे टॅटू असतात त्यांना सैन्य भरतीमध्ये परवानगी दिली जात नाही. सैन्य भरतीमध्ये शरीरावर मोठमोठे टॅटू असणाऱ्या लोकांना नाकारलं जातं, कारण अशी व्यक्ती सहज ओळखता येते. टॅटू असल्याने ओळख पटवणं सहज शक्य होतं, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट योग्य नाही असं मानलं जातं आणि त्यामुळे टॅटू असणाऱ्या लोकांना सैन्य भरतीमध्ये परवानगी दिली जात नाही. पोलीस भरतीमध्ये टॅटू चालतो का ते आपण आता बघूया. पोलीस भरतीमध्ये टॅटू चालतो की नाही हे काही गोष्टींवर अवलंबून असतं. यामध्ये काय विचार केला जातो, टॅटू कुठे आहे, शरीराच्या कोणत्या भागावर टॅटू आहे. जर शरीराच्या अशा भागावर जर टॅटू असेल जो युनिफॉर्म घातल्यावर दिसत असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. हातावर, मनगटावर किंवा गळ्यावर टॅटू असेल तर तो दिसू शकतो. म्हणजे शरीराच्या दर्शनी भागावर जर तुमचा टॅटू असेल तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. टॅटूचा आकार किती आहे ही सुद्धा एक गोष्ट परिणाम करणारी ठरते. जर खूप मोठा टॅटू असेल तर तो प्रॉब्लेम करू शकतो. जर तुमच्या शरीरावरचा टॅटू लहान असेल तर याबाबत मात्र जास्त अडचण येत नाही. टॅटूचा अर्थ काय आहे ही सुद्धा एक गोष्ट विचार करणारी असते. जे टॅटूचा अर्थ काय आहे हे देखील महत्त्वाचं ठरतं. तो जर नकारात्मक असेल किंवा ज्यामुळे वाद निर्माण होऊ शकतो असं काही असेल तर असे टॅटू अडचण निर्माण करू शकतात. महाराष्ट्र पोलीस भरती नियम 2024 नुसार टॅटूबाबत काही नियम करण्यात आले आहेत. त्यानुसार काही विशिष्ट परिस्थितीत टॅटू अलो केले जाऊ शकतात. काही विशिष्ट परिस्थितीत तुम्हाला टॅटूला परवानगी दिली जाऊ शकते, तर काही परिस्थितीत ते डिस्क्वालिफाय ठरू शकतात. त्यामुळे ऑफिशियल नोटिफिकेशन तपासणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भातलं ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही बघणं गरजेचं आहे. काय महत्त्वाचं असतं टॅटू संदर्भात? पोलीस भरतीमध्ये वैद्यकीय चाचणी महत्त्वाची असते आणि या शारीरिक चाचणी दरम्यान शरीरावरचे टॅटू पाहिले जातात. तर यामध्ये काय महत्त्वाचे नियम आहेत? भारतीय सैन्य, निमलष्करी दल तसेच बऱ्याच राज्यांच्या पोलीस भरती संदर्भात टॅटू बाबत काही नियम केलेले आहेत. तर हे नियम काय आहे? टॅटू फक्त विशिष्ट भागावरच चालू शकतो. टॅटू शरीराच्या विशिष्ट भागावर म्हणजे जो शरीराचा भाग दर्शनी भाग नसेल, जो दिसणार नाही अशा ठिकाणी असणारा टॅटू चालू शकतो. म्हणजेच हाताच्या आतील बाजूस, फोर आर्म्सच्या आतल्या भागात असणारा टॅटू चालू शकतो. मनगटाच्या आतल्या बाजूस असणारा टॅटू चालू शकतो. टॅटू आपत्तीजनक नसावा. त्यानंतर धार्मिक भावना दुखावणारा नसावा. जातीय, राजकीय, हिंसक किंवा आक्षेपार्ह असा नसावा. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात वैद्यकीय अधिकाऱ्यांचा निर्णय अंतिम असतो. म्हणजेच टॅटू संदर्भात किंवा इतर शारीरिक चाचणी संदर्भात सुद्धा वैद्यकीय अधिकारी जे निर्णय देतील तो निर्णय अंतिम असतो. जर टॅटू मोठा असेल, दिसण्यास जास्त उठून दिसणारा किंवा आक्षेपार्ह असा असेल तर नोकरीला अडथळा येऊ शकतो. यानंतर टॅटू असेल तर काय करायचं? वैद्यकीय पहिली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे वैद्यकीय तपासणी दरम्यान तुम्ही तुमच्या टॅटू संदर्भातली प्रामाणिक माहिती द्या. तुमच्या शरीराच्या कुठल्या भागावर टॅटू आहे तो दाखवणं किंवा टॅटू लपवायचा नाही त्या संदर्भातली तुम्ही प्रामाणिक माहिती देणं सगळ्यात आधी गरजेचं आहे. टॅटू लहान, सौम्य आणि सुरक्षित भागात असल्यास हरकत नसते. भरतीपूर्व टॅटू काढून टाकण्याचा विचार करा. म्हणजेच तुम्ही भरतीला जाण्याच्या आधीच जर लेझर ट्रीटमेंट अथवा इतर काही गोष्टींचा वापर करून तुम्हाला टॅटू काढणं शक्य असेल तर त्याचा विचार करा आणि टॅटू काढून टाका.
काही लोकांना टॅटू काढण्यास परवानगी दिली जाते. याबाबत भारत सरकारचे काही मार्गदर्शक तत्व आहेत. जर समजा एखाद्या जमातीची, समाजाची रूढी परंपरेनुसार एखाद्या व्यक्तीने शरीराच्या कोणत्याही भागावर कायमस्वरूपी टॅटू काढला असेल तर अशा प्रकरणात त्याला परवानगी राहणार आहे. तसेच इतर लोकांच्या शरीरावर लहान टॅटू असल्यास परवानगी आहे, म्हणजेच लहान टॅटूला परवानगी आहे, पण टॅटूमध्ये धार्मिक चिन्ह किंवा कोणत्याही प्रिय व्यक्तीचं नाव मात्र नसावं. याबाबत देशाच्या संरक्षण मंत्रालयाने सुद्धा माहिती दिली आहे. संरक्षण मंत्रालयाचे देखील याबाबत काही नियम आहेत. या नियमानुसार भारतीय नौदल, तटरक्षक दल आणि पोलीस विभागात सामील झालेल्या व्यक्तीच्या शरीराच्या कोणत्याही बाह्य भागावर कोपऱ्यापासून मनगटापर्यंत किंवा तळहाताच्या मागच्या बाजूला टॅटू काढण्याची परवानगी दिलेली नाही. मग आता या संदर्भातले निष्कर्ष आपण पाहूया. मेडिकल बोर्डाचा निर्णय अंतिम असतो, म्हणजेच वैद्यकीय बोर्डाचा जो काही निर्णय असेल या संदर्भातला तो अंतिम असतो. शक्यतो टॅटू टाळा. भरतीसाठी शुद्ध आणि सुसंगत शारीरिक स्थिती ठेवा आणि भरती दरम्यान शंका असल्यास अधिकृत मार्गदर्शन सूचनांचा अभ्यास करा. टॅटू संदर्भात टॅटू चालतो किंवा नाही तर या संदर्भात आपण सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. छोटा टॅटू चालू शकतो, टॅटू उठून दिसणारा नसेल किंवा शरीराच्या दर्शनी भागावर नसेल तर शक्यतो काही अडचण येत नाही. मोठा टॅटू असेल तर मात्र अडथळा येऊ शकतो आणि यातही तुम्हाला टॅटू काढण्यासाठीची सुद्धा परवानगी मिळू शकते सैन्य भरती सॉरी पोलीस भरतीच्या दरम्यान, तर तुम्ही त्याचाही विचार करा. आता आपण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट बघूया की आपली इन्फिनिटी अकॅडमीची ध्येयवर्दी 2.0 ही बॅच लवकरच ही बॅच सुरू झालेली आहे. तिचे प्रवेश सुरू झालेले आहेत. ही बॅच तुम्हाला अगदी माफक दरात म्हणजे फक्त 599 रुपयात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत तर प्रत्येक विषयासाठी अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक आहेत. बेसिक पासून संपूर्ण तयारी तुमची या बॅचमध्ये करून घेतली जाणार आहे. PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि लाईव्ह लेक्चर सोबतच रेकॉर्डेड स्वरूपातले लेक्चर सुद्धा उपलब्ध आहेत, जे तुम्ही कितीही वेळा पुन्हा पुन्हा पाहू शकतात. संपूर्ण 1 वर्ष कोर्सची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. तर या बॅचसाठी तुम्ही लवकरच नोंदणी करा आणि याचा लाभ घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॅटू संदर्भातली सविस्तर माहिती कळली असेल. अशाच इतर महत्त्वपूर्ण माहितीसाठी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.